जय हरी विठ्ठल. पंढरपूरजवळील मंगळवेढा येथे अनेक विठ्ठल भक्त होऊन गेले. संत चोखामेळा, संत कान्होपात्रा तसेच संत दामाजीपंत इत्यादी मंडळी निस्सीम विठ्ठल भक्त म्हणून गणल्या जाते. आज आपण संत दामाजीपंत म्हणजे ज्यांच्यासाठी विठ्ठलाने राजदरबारी जोहार केला त्यांची कथा ऐकूयात. संत दामाजीपंत हे बिदरच्या महम्मदशहाच्या दप्तरी खजिनदार म्हणून कार्यरत होते. ते निस्सीम विठ्ठल भक्त तसेच दयाळू अंतःकरणाचे होते. नेहमीच आपले कार्य प्रामाणिकपणे पार पाडत विठ्ठलाचे नामचिंतन करणे तसेच गोरगरिबांची सेवा करणे हा त्यांचा नित्याचाच दिनक्रम होता. असंच एकदा महाराष्ट्रामध्ये भयंकर दुष्काळ पडला. मंगळवेढा परिसरात तर लोकांची दैना होऊ लागली. अन्नधान्यावाचून लोक मरू लागले. त्यावेळी संत दामाजीपंतांचे हृदय कळवळून आले. ते राजदरबारी खजिनदार या पदावर कार्यरत होते व त्यांच्याकडे धान्याची कोठारे होती. लोकांची ही दयनीय अवस्था पाहून दयाळू मनाच्या दामाजीपंतांचे हृदय कळवळले व त्यांनी धान्याची कोठारे उघडी करून लोकांना धान्य वाटून टाकले व लोकांची भूक भागविली. परंतु नेमकी हीच संधी साधून काही कुत्सितांनी दामाजीपंतांची तक्रार बादशहाकडे केली व बादशहाने त्यांना कैद करण्यासाठी सैन्य पाठविले. त्यावेळी झाला प्रकार कबूल करून दामाजीपंत राजीखुशीने दरबारी येण्यास निघाले. तेव्हा विठ्ठलाने दामाजीपंतांच्या घरगड्याचे रूप घेऊन स्वतःचे नाव विठू महार सांगत बादशहा दरबारी येऊन तत्कालीन मूल्यानुसार सव्वा लाख रुपयांच्या सुवर्ण मोहरांनी भरलेली थैली बादशहासमोर पेश केली. स्वतःला दामाजीपंतांचा नोकर सांगत असलेल्या विठू महाराचे चेहऱ्यावरचे तेज पाहून बादशहा भारावून गेला व त्याने दामाजीपंतांच्या सुटकेचा आदेश दिला. कैद झाल्यानंतर दामाजीपंतांच्या शेवटच्या इच्छेनुसार त्यांना पंढरपुरी विठ्ठलाच्या दर्शनाकरता जाऊ द्यायचे होते. इकडे विठू महाराने सर्व कर्ज फेडले तेव्हा दामाजीपंत हे पंढरपुरात चंद्रभागेचे स्नान करून बाहेर येतात व आपल्या नित्याप्रमाणेच आपली पोथी उघडून ती वाचावयास घेतात. त्यावेळेस विठ्ठलाने फेडलेले कर्ज आणि बादशहाची कर्जफेडीची पावती त्यामध्ये त्यांना दिसते. झाला प्रकार दामाजीपंतांच्या लक्षात येतो तेव्हा त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहतात. ते जेव्हा बादशहा दरबारी हजर होतात तेव्हा बादशहा त्यांचा सत्कार करतो व पुन्हा एकदा त्या विठूची एक झलक आपल्याला दाखवावी अशी विनवणी दामाजीपंतांना करतो. आपल्या निस्सीम भक्तांसाठी जोहार करणारा विठ्ठल हा खरंच दीनवत्सल व भक्तवत्सल असाच आहे. तर त्यांचे भक्तही स्वतःच्या भक्तिपाशात त्याला ओढणारे आहेत. जय हरी विठ्ठल.